आपण बघताय न्यूजरूम बुलेटिन ABP माझावर. पुढची बातमी येते Nilesh ghaywal प्रकरणासंदर्भातली. याचं कारण गेल्या काही दिवसांमध्ये प्रकरण सातत्याने चर्चेत आहे, आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि आता मुख्यमंत्री फडणवीस यांनी आता आश्वासन दिलेलं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये आपण अत्यंत कठोर पावलं उचलू, कठोर कारवाई करू, असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. सखोल चौकशीचं आश्वासनही देण्यात आलंय. घायवळला Ahilyanagarमधून पासपोर्ट कसा मिळाला, त्याने निवडणुकीत कोणाला मदत केली होती, इथपासून ते घायवळला पासपोर्ट देण्यासाठी कोणाचा दबाव होता याचा तपास करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. यावरून राजकारण रंगलंय. तर मुख्यमंत्र्यांच्या या कठोर भूमिकेमुळे कोणत्या नेत्यांवर संकट येणार पाहणं महत्त्वाचं आहे.
माझं मत अतिशय स्पष्ट आहे. अशा प्रकारची जी प्रवृत्ती आहे त्याला दुसरा पक्ष असो का आमचा पक्ष असो, कोणीही त्याला थारा देता कामा नये. अशा प्रकारच्या प्रवृत्तीवर कारवाई केलीच जाईल. हा व्यक्ती इथे राहत नाही ते अहवालात कुठेही मेन्शन केलं नाही आणि त्यामुळे हा पासपोर्ट त्यांना मिळाला आणि ते पळून जाऊ शकले. तेव्हा कोणाचा दबाव होता, निवडणुकीत त्यांनी कोणाचं काम केलं होतं, कोणाचा आशीर्वाद होता, या सगळ्या गोष्टी देखील समोर आल्या पाहिजेत.